नमस्कार, मी शर्मी किचनमध्ये शर्मिला पटवारी आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी तुम्हाला आज ना उपवासाची गुळाची दशमी कशी करते ते सांगते. कारण आमच्या महाराष्ट्रामध्ये जे कोण फराळाचं नाही खात त्या दिवशी, त्या दिवशी दुधातली दशमी टाक गुळ टाकून करते आणि ती दशमी खाते उपवासाला. ती दशमी आम्हाला उपवासाला चालते. असं कुणा कुणाचा उपवास असतो. मी आता तुम्हाला करून दाखवते. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागते ते सांगते तुम्हाला. एक वाटी दूध, अर्धा वाटी गूळ, थोडीशी विलायची, सुंठ थोडीशी टाकली तर छान, म्हणजे ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि हे कणिक आणि थोडंसं मीठ. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये तुम्ही एक चुपटी मीठ टाका, चव भारी लागते. आता मी तुम्हाला गूळ असा खिसून घेतलाय ते दाखवते मी तुम्हाला. विळीनं खिसता खिसून घेता येतो, पण मला हे असा आवडतो म्हणून मी असं विळीनं हे करून घेते गूळ. हो काय, असं गुळ मऊ गुळ आहे ना, त्याच्यामुळे मग ते पटपट व्हायला लागला. आता आपण याच्यात दूध टाकून विरघळून घेऊ. वाटी दूध, थंड दूध आहे, गरम नाही घ्यायचं. गरम दूध घेतलं तर ते गूळ आपला फुटतो, दूध नासतं. म्हणून आपण हे गूळ विरघळून घेऊ. असं थोडासा वेळ ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं विलायची, थोडीशी सुंठ टाकून ठेवून एक दोन मिनिटं ठेवू, म्हणजे मग ते विरघळल्या जाईल. आता आपण एक थोडीशी विलायची आणि एक चिमट सुंठ आणि एक चुपटी मीठ. तोपर्यंत आपण आता इकडे कणिक तिंबून घेऊ. आता याच्यामध्ये आपण कणिक चाळून घेतली मी ते कणिक कणिक आता याच्यामध्ये काढूत आपण आणि ह्याला ना थोडंसं मोहन घालूत आपण तुपाचं थोडंसं, म्हणजे पोळी कुरकुरीत होते. आमच्याकडं ना पंचमी असते ना, त्या पंचमीचा उपवास करतात भावाची बहीण, ते पण उपवास असा ह्याची गुळाची दशमी खाऊन करते. हे नाही खात, अं, खिचडी भगर नाही खात. हे अशी दशमी आणि तांदळाची भाजून खिचडी करून असं उपवासाला खातात ते पंचमीच्या उपवासाला. आणि असं येणे पण तुम्हाला मंगळवार असो, कुणा कुणाला दशमीचे उपवास असतो, त्याच्यामुळे ती दशमी पण खाते तशी.
आणि छान पण लागतं तूप घातल्यावर. थोडंसं एक चमचा चालतं, एक चमचा तूप घातलं ना तर आपण गॅस बंद करायचा आणि घालायचं. आता हे दूध आहे, एक कणिक जेवढी भिजत तेवढंच दूध टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि गूळ मी कसा घेतला, थोडासा घेतला, कारण तुमच्या आवडीनुसार. गोड लागते का तुम्हाला दशमी घेऊ शकता तुम्ही, ज्याला कमी गोड लागेल त्याने कमी घ्यायची, पण दुधातच करायची, पाण्यात नाही करायची. पाण्यात नाही केल्यामध्ये उपवासाची नाही होत, दुधातच करायची. तुम्हाला आवडल्यास तुम्ही बडीशोप पण घालू शकता, मी नाही घातली बडीशोप, मला नाही आवडत. आता आपण हे हे आपण आता हे करू, ह्याच्यात थोडंसं मीठ. कणिक तशी तिंबायची नसते ना बिना मीठ टाकता, म्हणून मी कणिक थोडंसं थोडंसं घेतलं, मी वाटीभर पीठ घेतलंय. आणि मस्त खरपूस होते. तुम्ही ह्याच्याबरोबर खाऊ शकता, तुम्ही शेंगाची चटणी किंवा आपलं आता हे आपण दहा मिनिटं भिजत ठेवलं होतं. आता हे छान भिजलंय बघा, हे मस्त मऊसूत भिजलेलं आहे. त्याला एकदा आपण पुन्हा असं मळून घेऊ हातानं. आणि तवा मी गरम करायला ठेवला. त्याला दशमीच का म्हणतात माहितीये का, आधीतला ना आषाढीला जायचे वारीला, मग पंधरा पंधरा तीन तीन वार महिनाभर तिकडेच राहायचे लोक. त्याच्यामुळे एवढी आता खायला प्यायला सोय केली स- यांनी सगळे भक्त लोक जास्त झालेत विठ्ठलाचे. आधी एवढी सोय पण नव्हती आणि वारीला चाललं की काही खायला पण रस्त्याने मिळत नव्हतं, म्हणून ह्या अशा टिकायच्या दशम्या, ह्या दूध पाणी नसल्यामुळे खूप टिकायच्या, म्हणून याला दशमी म्हणलेलं आहे. म्हणून आषाढी एकादशीला पण दशमी एकादशी किंवा दशमीची वारी असं नाव पडलेलं आहे त्याला पण. आणि आता बघा आपण लाटू छानस.
आणि मग छान खरपूस भाजू आणि मग हे तूप लावून भाजू आपण आणि छान याच्याबरोबर खाऊ शकता तुम्ही. कुणाला लोणचं पण आवडतं याच्याबरोबर खायला, कोण शेंगाची चटणी पण खाते, तुमच्या आवडीनुसार काय. उपासाचं लोणचं असतं ना आपल्याकडं, ते उपासाच्या लोणच्यामुळे खाऊ शकतात कोण पण. असं आहे की गोड आहे कशाबरोबर खायचं, तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर खायचं, एन्जॉय करायचं, वारीला जायचं, मस्त विठ्ठल नामाचा गजर करायचा, चालत राहायचं, खात राहायचं. ही आता मी अशी छान सुंदरशी पोळी लाटलेली आहे आणि मी आता ही छान खरपूस तूप लावून तव्यावर टाकून भाजते. तवा गरम झालाय का? हो, झालाय तवा गरम. जास्त पातळ नका करू, कारण जास्त पातळ केलं तर वातट होईल आणि जास्त किती छान भाजायली बघ. भाजून सगळीकडून असं दाबून दाबून घ्यायची. हे झाली मस्त दशमी उपासाची पोळी. आपण आता तूप लावून घेऊ. छान असं.
हे झाले आपली दशमी तयार. तुम्हाला आवडल्यास तुम्ही शर्मी किचनला लाईक आणि सबस्क्राईब करा.